नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. नंदी पोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर नंदी पोळा विशेष सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. नंदी देवा आहे किती भाग्यवान, नंदी देवा आहे किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. नंदी देवा आहे किती भाग्यवान, नंदी देवा आहे किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. शिव त्रिपुरारी जगाचा कैवारी, तुझ्या पाठीवर शोभे त्याची स्वारी. शिव त्रिपुरारी जगाचा कैवारी, तुझ्या पाठीवर शोभे त्याची स्वारी. काय तुझा थाट आलिशान, हो काय तुझा थाट आलिशान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. नंदी देवा आहे किती भाग्यवान, नंदी देवा आहे किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. जगाचा पोशिंदा तुझी फार कीर्ती, तू किसानांचा जीव की प्राणभूवरती. जगाचा पोशिंदा तुझी फार कीर्ती, तू किसानांचा जीव की प्राण भुवरती.
सारे करती तुझा सन्मान, हो सारे करती तुझा सन्मान. शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. हो नंदी देवा आहे किती भाग्यवान, हो नंदी देवा आहे किती भाग्यवान. शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. साऱ्या शिवभक्तांचा तू लाडका फार, तूही देशी देवा त्यांना आधार. साऱ्या शिवभक्तांचा तू लाडका फार, तूही देशी देवा त्यांना आधार. सारे गाती तुझे गुणगान, हो सारे गाती तुझे गुणगान. शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. नंदी देवा आहे किती भाग्यवान, हो नंदी देवा आहे किती भाग्यवान. शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. दयाळू कृपाळू देवा तू रे खूप, भक्तांना वाटशी वात्सल्य रूप. दयाळू कृपाळू देवा तू रे खूप, भक्तांना वाटशी वात्सल्याचे रूप. भक्तांचे तू करीशी कल्याण, भक्तांचे तू करीशी कल्याण. शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. नंदी देवा आहे किती भाग्यवान, हो नंदी देवा आहे किती भाग्यवान. शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. धन्यवाद.